नमस्कार सर्व अकोला तालुक्यातील सर्व व्यापाऱ्यांना सर्व ग्राहकांना आणि मजुरी करणाऱ्या सर्व युवकांना मी आज एक आव्हान करतो का उद्या ठीक संध्याकाळी पाच वाजता महात्मा फुले चौक अकोले या ठिकाणी रासने कॉम्प्लेक्स राघव हॉल या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांची आणि ग्राहकांची एक बैठक आयोजित केली आहे बैठकीचं कारण असं आहे का या अकोले तालुक्यामध्ये सततचा बंद सततचा बंद या बंदला सर्व व्यापारी सर्व ग्राहक सर्व रोजंदार करणारी सर्व वर्गातील युवक असतील लोक जनता असेल हे सगळे कंटाळलेले असं असून सर्व लोकांनी आमच्याकडे एक व्यथा मांडली का देशात देशात काही घटना घडल्या राज्यात घटना घडल्या कुठं काही घडलं तर अकोले बंद अकोले बंद हे न करता काही याच्यावरती पर्याय काढावा यासाठी सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व ग्र लोकांना मी उद्या आम्ही आमंत्रित करत आहे का उद्या मिटिंगला तुम्ही संध्याकाळी ठीक पाच वाजता हॉल या ठिकाणी यावं आपले मत मांडावं आणि या सर्व विचारमय करून या तालुक्यामध्ये बंदच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा निर्णय उद्या या ठिकाणी घ्यायचा आहे तर सर्व व्यापाऱ्यांना मी कळकळीची विनंती करतो का तुम्ही उद्या संध्याकाळी ठीक हॉल या ठिकाणी सर्वजणांनी जमावी अशी विनंती करतो नमस्कार दत्तभाऊ आत्तापर्यंत जे तालुक्यामध्ये बंद करण्यात आले हे सर्व राजकीय पक्षाचे नेते एकत्रित आल्यानंतरच या पक्षाचे किंवा सर्व पक्षीय नेत्यांनी बंद पुकारले तर आपण देखील एका पक्षाचे नेते आहात आणि तुम्ही आज एक वेगळ्या निर्णयाच्या भूमिकेवर आहात या मागील नक्की कारण काय आहे बा असं म्हणजे बरोबर आहे तुमचं आम्ही बऱ्याच वेळा आम्ही या, या प्रक्रियेमध्ये या आम्ही सर्वांनी पुढाकार घेतलेला आहे आम्ही मागं नाही आहे पण काय होतं सर्व सर्वसामान्य सर्व लोकांचा रोष असतो पुढाऱ्यांना काही लोक घाबरत असतात ब नको यांना हे करायला पण त्यांच्या मागचे एक उद्दिष्ट आहे कुणी स्वयंपुरतीने या बंदमध्ये सहभागी होत नाही त्यांना माहीत असतं आपल्याकडे कामगार आहेत आपला माल आहे काही माल खराब होतो एक दिवस जरी दुकान बंद राहिले एक दिवस जरी हॉटेल बंद राहिले तर याचं नुकसान त्या लोकांना त्या व्यापाऱ्यांना भोगावं लागतं म्हणून मी आज असा निर्णय घेतला आहे की बस का बंद पाळायचा कशामुळे करायचा विनाकारण या बंदमधून काहीही साध्य होत नसतं व उलट आपण आपल्याच लोकांचा त्याच्यातून आर्थिक तोटा करीत असतो उद्याचा बंद हा पक्षीय बंद आहे की सर्व पक्षीय सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी तुम्ही संपर्क साधून हा निर्णय घेत आहे उद्या बैठक लावत आहे नाही मी कोणत्याही नेत्यांसंग बोललो नाही कोणत्याही नाही मी सर्व व्यापाऱ्यांसंग बोललो जे माझे ज्या लोकांनी मला या बंदमध्ये फोन केले का तो या वर्षा काहीतरी करायला पाहिजे मी बऱ्याचशा व्यापाऱ्यांबरोबर बोललो काही युवक व्यापारी होते त्यांच्याबरोबरही बोललो तर सगळ्यांचं म्हणणं असं आलं की आता भाऊ कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे कारण व्यापारी हा सगळ्या राजकीय लोकांशी निगडीत असतो ते त्यांना विरोध करू शकत नाही याच्यामध्ये कुणीतरी पुढाकार घेऊन या बंदला काहीतरी पर्याय करावा म्हणून सगळ्यांनी विनंती केली म्हणून मी या पुढाकार घेतला असून मग कोणत्याही राजकीय उद्दिष्टाने नाही पण फक्त व्यापाऱ्यांची एक मानसिकता बघून मी ह्या उद्याचा जो निर्णय घेतला आहे आणि ही मिटिंग जी लावली आहे ही काही व्यापाऱ्यांना विचारून काही लोकांना विचारून हा निर्णय घेतलेला आहे